Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मराठा व ओबीसी नेत्यांची आरक्षणावरून झाली संजय बापू व शंकर नाना यांच्या गळाभेटीचं कारण काय? येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा व ओबीसी समाजात तेढ निर्माण झालाय. एकमेकात जोरदार जुगलबंद्या होत आहेत. खानापूर तालुक्यातही याबाबत वादंग झालेत. मराठा नेते शंकरनाना मोहिते व ओबीसी नेते संजय बापू विभुते ही मित्रत्व असणारी जोडी आरक्षणावरून दुरावली होती. आज तहसील कार्यालयासमोर ती एकत्र आली. दोघांनी या आरक्षणाबाबत एकमेकांची गळाभेट घेतली. मात्र या गळाभेटीची चर्चा सर्व तालुक्यात रंगली. बघूयात या गळाभेटीवेळी काय घडलंय ते.
बापू ओबीसी आम्ही भाऊभाऊ आहे आणि नांदा सौख्य भरे असे आम्ही दोघं जण मध्ये नांदणार आहे. आता नाही एवढं
एकतर्फी नाही, एकतर्फी नाही. हे बघ, असं आमचं असं म्हणणं आहे, 50%च्या वर ओबीसी तुम्ही निवांत राहा, आमचं थोरलं भाव व्हा आणि थोरल्या भावाप्रमाणे राहा. अशीच गळाभेट आपली कायम राहू द्या. आमच्यात काही शिरकाव करू नका आणि इथं तहसील ऑफिसमध्ये जाऊन काही लिहायच्या भानगडीत पडू नका.
आम्ही मुळचेच कुणबी आहे ना, शेतकरी हा कुणबीच असतो.
तुम्ही मुळचे कुणबी असता, तुमचं स्वागत आहे, काय अडचण नाही, आम्हाला वाईट वाटत काम नाही. तुम्ही आमचे भावच आहे. चला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.